राज्यामध्ये पावसामुळे झालेल्या नुकसानीपोटी आज मंत्रिमंडळाची बैठक ही आयोजित करण्यात आली होती. सर्व शेतकऱ्यांच्या नजरा ह्या बैठकीवर लागलेल्या होत्या. अशातच शासनाने आता शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई जी आहे ती रक्कम जाहीर केलेली आहे. ती रक्कम किती आहे व शेतकऱ्याला प्रति हेक्टरी किती रक्कम ही मिळू शकते, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, तुम्ही पाहतात MARATHI TAK YouTube channel. व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही. तर राज्यामध्ये जवळपास चाळीस लाख हेक्टरवरती पिकांचं अतिवृष्टीमुळे नुकसानी झालेलं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांची मागणी होती की लवकरात लवकर पंचनामे करून शासन जी काही नुकसान भरपाई आहे ती मंजूर करावं. त्यामुळे शासनाने आज मंत्रिमंडळ बैठक ही आयोजित केली होती. त्यामध्ये काही मोठे निर्णय होतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. त्यातच शासनाने आता दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये जे काही नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्यासाठी जाहीर केलेले आहेत. तर जवळपास एक्केचाळीस लाख शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश असणार आहे. तर आपल्याला जी अतिवृष्टी जी नुकसान भरपाई आहे ती प्रति हेक्टरी कशी मिळणार आहे हे अजून बैठक संपल्यानंतर समजेल. परंतु अशी अपेक्षा आहे की याच्या अगोदर जी जाहीर जाहीर झालेली जी आकडेवारी आहे त्याप्रमाणे ही जी नुकसान भरपाई आहे ती मिळण्याची शक्यता आहे. तर जे काही कोरडवाहू क्षेत्र आहे त्यांना आठ हजार ते आठ हजार पाचशे प्रति हेक्टरी दोन हेक्टरची मर्यादा असणार आहे अशी शक्यता व-, वर्तवण्यात येत आहे. तसेच जे काही बागायत आहेत त्यांना जवळपास तेरा हजार प्रति हेक्टरी ही जी रक्कम आहे ती असू शकते व त्यांची देखील मर्यादा दोन हेक्टरची असणार आहे. त्याचबरोबर जी फळबागा आहेत, जी काही फुलं फळबागा जे मसाल्याची पिकं असतील तर त्यांना हेक्टरी अठरा हजार रुपयेपर्यंतची हेक्टरी मदत ही मिळू शकणार आहे. त्यांना देखील दोन हेक्टरची मर्यादा ही असणार आहे. त्याचबरोबर ही जी अतिवृष्टी झाली आहे त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या जी जमिनी आहेत ते खरडून गेलेले आहेत, त्यांना देखील या जी काही अतिवृष्टीचे जे अनुदान आहे त्याच्यामध्ये त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर त्यांना हेक्टरी पाच हजार ते सत्तेचाळीस हजार प्रति हेक्टरीपर्यंत त्यांची जमीन किती खरडली आहे ते त्यांचे पंचनाम्यानुसार त्यांची त्यांना मदत ही दिली जाणार आहे. तर मित्रांनो, दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये शासनाने राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून जाहीर केलेली आहे.
त्याबद्दलचा जी आर देखील येईल, त्यावेळेस देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट देण्यात येईल. जर तुम्हाला प्रति हेक्टरी जर काही चेंजेस झाले त्याचे देखील अपडेट तुम्हाला देण्यात येतील. ओला दुष्काळ जाहीर होणार का याच्याकडे देखील शेतकऱ्यांचं लक्ष हे लागून राहिलेलं आहे. आपण त्याबाबतचे जे काही महत्त्वपूर्ण अपडेट येतील त्यावरती तत्काळ व्हिडिओ बनवून तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. परत भेटू एक उपयुक्त नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.